हम्म. जमतंय का मग? दाखव बरं एकदा दोन हे करून.
काय
दोन बॉल वर गेले पाहिजेत.
गेले काय?
हां, वा, गुड. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आणि आता मी निघाली आहे वाईला. आज बहुतेक प्रथमेशला डिस्चार्ज मिळणार आहे, तर जाऊन बघायचं आहे. त्याची जर ती पाईप आज काढली असेल तर त्याला आज डिस्चार्ज मिळून जाईल आणि मग प्रथमेश घरी येईल, तर मी त्याला इकडेच घेऊन येणार आहे. तर चला निघते आता वाईला आणि बघूयात आज डिस्चार्ज मिळतोय की नाही ते. काढायचे पाईप? टाके हे केले, काढायचं. पाईप तर पूर्ण क्लिअर आहे, पण आजचा डिस्चार्ज कॅन्सल झाल्यामुळे थोडासा प्रथमेशचाही मूड ऑफ झाला आणि पूनमचाही मूड थोडासा ऑफ झाला. पण पर्याय नाही, डॉक्टर सांगतील तसं आपल्याला करायलाच हवं. डॉक्टरांनी अजून दोन दिवस तरी थांबायला सांगितलेलं आहे. आणि आता हे स्पिरोमीटर दिलेलं आहे, तर ते कसं हाताळायचं तर नर्स आपल्याला दाखवतात, बघूयात. काहीतरी वेगळंच आहे, म्हणजे डॉक्टर आधीच बोलले होते लहान मुलांच्या खेळण्यासारखं आहे, पण बघूयात त्याचा उपयोग कसा करायचा आहे आणि त्याचा फायदा काय आहे ते. तर चला आपण नर्स काय सांगतायत ते ऐकूया आणि तसं मग ती क्रिया करूयात.
खेळणं महत्वाचं आहे. हं?
काय?
सांगतायत ना त्या तुला?
हो. पहिल्यांदा लगेच तर नाही येणार. ती गोल रोखून धरायचा आणि खाली सोडायचं, तेव्हा हे गोल वर जाणार. हे केली एक्सरसाइज की परत असं हे खाली करायचं, नुसतं फुकायचं, तेव्हा नुसतं फुकायचं, तेव्हा हे बलून परत वर जातात. काही जणांचं पहिल्यांदा एकच जातं, परत दोन जातात, हळूहळू होतं ते प्रगती. चला करा आता तुम्ही.
मारू.
असं जोरात घ्यायचा श्वास.
घ्यायचा, खाली असलं की श्वास घ्यायचा. हा, श्वास घ्यायचा.
श्वास घ्यायचा.
इकडे असलं ना की श्वास घ्यायचा.
आत नीट घ्या ना की ते तोंडात एअर जाते या. लगेच नाही जमणार, पण ते होतं प्रयत्न केला की. करा की ते जातं वर उडतं.
घे ना,
बरं आता नुसतं फुका.
फूक. हा, असं झालं पाहिजे.
हम्म, हे असं व्हायला पाहिजे ते पण.
जोरात फूक.
हम्म.
एकच होतं. हम्म, आता ओढ.
हा,
हे लंग्सचं डेव्हलपमेंट पण चांगली होते फुफ्फुसाची,
आता श्वास घे. अच्छा,
मग तो श्वास ओढला तर वर का जात नाही?
कार्य चांगलं करते. ते कमी पडतंय तुमचं.
मग तेच तर कमी पडतो तुझा श्वास.
हा, ती लगेच नाही.
हा, गुड.
हा बरोबर. हे सतत दिवसातून तीन ते चार वेळा करायचं तुमच्या तुम्ही. हम्म? फक्त हा हा दमादमाने करा, पहिल्यांदाच करताय, काय
आता एक जातोय, दोन गेले पाहिजेत किमान तरी दोन.
कुठं आहे म्हणलं दोन.
गडबड नाही.
हां, किमान दोन तरी गेले पाहिजेत तेव्हा तुझा ते जरा.
सर्व जायला पाहिजे.
हां, तीनही गेले पाहिजेत, पण हळूहळू दोन तरी गेले पाहिजेतच.
ज्याला श्वासनाचा वगैरे त्रास असतो ना त्यांना आम्ही देतो.
हम्म.
ती लोक प्रयत्न करतात ओढायचे ते, ह्यांनी तर ओढलंच पाहिजेत.
अच्छा. हां हां हां, तो हलतोय बघ.
<laughs> त्यांना आपण फक्त तिथं ते टाकलंय म्हणून दिलंय. ही पण फुफ्फुसाच्या तिथंच आहे ना.
हां.
त्याच्यामुळे जायनाच बहुतेक ते.
हा.
मला पण असं वाटतं.
तसं नाही होत, जातय जातय, केलं पाहिजे फक्त.
<laughs> नाही, उलट हे केलं पाहिजे. हां,
चांगलं असतं म्हणून तर दिलंय ते करायला.
ते फुगलं पाहिजे आतमध्ये फुफ्फुस. जोरात ओढ.
लगेच लगेच नाही होणार त्याला.
नाही ट्राय, हा फक्त करत राहा तुम्ही बस, बाकी तेवढंच.
हां, तेच तर त्या तेच सांगताय तुला.
जायना म्हणून जास्त ओढू पण नका, नाही तर ते होतं.
आता मोबाईल, हां, मोबाईल हातात नाही घ्यायचा, हे करत बसायचं.
तुमच्या ह्याने जरा थांबा, नंतर थोडं करा असं सांगितलं.
आता उलटं कर थोडंसं, फूक कर उलटं. हम्म. आता फूक. एकच जातं. जोरात फूक.
हवा बंद नाही होत का? हवा वरनं बाजूला बाहेर निघते हवा.
नाही निघत तो, फूक. तो एकच जातोय.
तेच सांगतो, इकडं मोकळी जागा आहे सगळ्या, हवा इथनं इथे गेली ना, तर इकडं ज्या ह्याच्यात हवा जात नाही.
हम्म. सरळ कर. सरळ कर की. आता ओढ. बाजूने हवा जाऊन देऊ नकोस. प्रयत्न करत राहा. होईल हळूहळू. तर मंडळी, मी आत्ताच घरी आलेली आहे आणि मम्मीला दाखवलं की ते कसं म्हणजे प्रथमेशला जे मशीन दिलेली आहे तर ती कशी ॲक्टिवेट करायची ती. आणि तिला असं वाटतं की तो कधी लवकर घरी येतोय आणि कधी त्याला बघते, कारण तिने अजून बघितलंच नाही आहे. येईल येईल, लवकर येईल घरी. की जायचं उद्या बघायला?
राहू दे आता पा हो, पण परवा त्या सोमवारी यायचं.
सोमवारी सोडणार आहे.
पण त्या गाडीवर नाही ना मला तुझ्या बसायला जमत.
तिला जरा गाडीवर बसायचा प्रॉब्लेम आहे आणि मोठ्या गाडीत न्यायला आता तिला म्हणजे कोण नाही आहे त्याच्यामुळे.
नको बाया मोठ्या गाडी.
<laughs> तर बघू, सोमवारी सोडणार आहेत, कारण आज आजचा डिस्चार्ज होता, पण आज त्याला थोडंसं जे ब्लिडिंग आहे तर ते थोडंसं चालू आहे, त्याच्यामुळे डॉक्टर बोलले की रिस्क नको, त्यामुळे मग आजचं कॅन्सल केलेलं आहे आणि येईल दोन तीन दिवसानंतर. आशुताई, पेपर काय म्हणतायत?
सोमवारपासून येत.
सोमवारपासून पेपर चालू आहेत.
हम्म.
तर चालेल, व्हिडिओ इथेच थांबवते. आणि प्रथमेशचा जो आजचा डिस्चार्ज होता तो कॅन्सल झालेला आहे आणि तो आता सोमवार गे सोमवारवर गेलेला आहे. त्यातूनही बघूयात डॉक्टर काय म्हणतायत, त्याच्यावरच आता अवलंबून राहील. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मजा करत रहा. सोबतच स्वतःचीही काळजी घेत रहा, सख रहा. चला बाय.